shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस नोव्हेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे वर्षातील शेवटचा gurupushyamruth योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamruth योग हा तयार होतो. हे पुष्य नक्षत्र इतके शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. तसेच या दिवशी कुलदेवीची सेवा केल्याने वर्षभर कुलदेवीचा आशीर्वाद हा कुटुंबावरती राहतो. पुष्य नक्षत्र हे पोषण करणारे, शक्ती देणारे, ऊर्जा देणारे मानले जाते. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया गुरुवार gurupushyamruth योगावरती आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कोणताही शत्रू हा दोन दिवसात संपेल, तुमच्यासमोर गुडघे टेकवेल आणि तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, gurupushyamruth योगावरती माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. gurupushyamruth योग हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा असे प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी त्यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रम, प्रयत्न करत असतो. परंतु बऱ्याचदा कष्ट करून देखील ती इच्छा आपली पूर्ण होत नाही. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार जर gurupushyamruth योगावरती आपण ही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकली तर आपल्या सर्व अडचणी दूर होतात. जीवनात पैसा मिळावा, लक्ष्मी मातेची, कुबेराची कृपादृष्टी ही कायम राहावी यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल, मग शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, तर असा शत्रू त्रास, शत्रुबाधा दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती बऱ्याच वेळा आपल्यासमोर खूप चांगलं आणि गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार, नकारात्मकता असते आणि त्यांचेच दोष जे आहे तर ते आपल्याला लागत असतात. असे लोक आपल्या जीवनामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणून आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही किंवा आपली प्रगती देखील होत नाही. आणि म्हणून तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचे आहेत. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती हे स्नान केल्याने आपल्याला या स्नानाचे खूप अधिक पटीने फळ मिळत असते, कारण ब्रह्ममुहूर्तावरती सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात आणि म्हणून हे स्नान जर आपण केले तर ते अतिशय शुभ मानले जाते. आणि म्हणून तुम्हाला सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत हे स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अंथरुणामध्ये बसूनच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे आणि अंघोळीचं पाणी तुम्हाला काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतर ना या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. या पाण्यामध्ये गाईचं थोडंसं कच्चं दूध घालून हे स्नान केले तर घरात पैसा कायम टिकून राहतो, त्याचबरोबर सर्व आजार देखील दूर होतात. यानंतर ना पुढची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात हळद घालून स्नान केलं तर कुंडलीतला गुरुग्रह हा प्रबळ होतो, म्हणजेच बळकट होतो. आणि गुरुग्रह जर आपल्या कुंडलीमधला बळकट असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. कोणताही शत्रुत्रास, शत्रुबाधा, पितृदोष हा दूर होऊन धनवृद्धी होते. यामुळे अगदी चिमूटभर हळद जी असते तर ती आपल्याला या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर न पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हे तुळशीचं पान जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकले तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि धनवर्षाव करते. यामुळे जीवनातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतात आणि म्हणून एक तुळशीपत्र हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ते म्हणजे थोडंसं अत्तर. जर तुमच्याकडे अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
जर आपण gurupushyamruth योगावरती अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गुलाबजल किंवा अत्तर टाकून स्नान केले तर कुबेर देवताची, माता लक्ष्मीची कृपा आपल्याला मिळत असते. यामुळे जीवनात प्रगती होऊ लागते आणि आपली तिजोरी जी आहे तर ती कायम पैशांनी भरलेली राहते. म्हणून थोडंसं अत्तर हे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. तर ह्या ज्या चार वस्तू मी तुम्हाला सांगितल्या तर ह्या चार वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून हे स्नान करायचं आहे. हे स्नान करत असताना तुम्हाला डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही. गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी केस हे धुतले जात नाही, स्त्रिया असो किंवा पुरुष असो, या दिवशी तुम्हाला केस धुवायचे नाहीत. जर या दिवशी तुम्ही केस धुतले तर तुमच्या कुंडलीतला गुरुग्रह हा कमकुवत होतो आणि तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. या दिवशी स्त्रियांनी केस धुतले तर तिच्या पतीची प्रगती ही खुंटत चालते. यामुळे दिवशी केस न धुता तुम्हाला फक्त खांद्यापासून खाली हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत स्नान करायचं आहे. स्नान करत असताना मनामध्ये कोणतेही वाईट विचार, नकारात्मकता ही मनामध्ये ठेवायची नाही. अगदी चांगल्या विचाराने सकारात्मकता मनामध्ये ठेवून हे स्नान तुम्हाला करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर पिवळ्या रंगाचे कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. आपल्या देवघरातील देवांची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाची पूजा तुम्हाला अवश्य करायची आहे. जो पण व्यक्ती या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करतो, त्या झाडापाशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावतो, त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.